थकबाकीदारांना नवीन वर्षाचा दणका. आजपासून सांगली, मिरज, कुपवाड महापालिकेची विशेष जप्ती मोहीम. थकबाकीदार रडारवर, दररोज किमान पंचवीस मालमत्तांवर कारवाई. सांगली, मिरज, कुपवाड शहर महानगरपालिकेने मालमत्ता कर थकबाकी विरोधात कठोर कारवाईचा निर्णय घेतला. एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून संपूर्ण महापालिका क्षेत्रात विशेष वसुली व जप्ती मोहीम राबवण्यात येणार आहे, अशी माहिती महापालिकेचे सहाय्यक आयुक्त तथा माहिती व जनसंपर्क अधिकारी विनायक शिंदे यांनी दिली. या मोहिमेत विशेषतः वाणिज्य मालमत्तांवरील थकबाकीदारांना लक्ष्य करण्यात येणार आहे. कोणतीही सवलत न देता थेट जप्ती व सीलची कारवाई केली जाणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. यासाठी शहर व प्रभाग समितीनिहाय तीन स्वतंत्र विशेष पथकांची नियुक्ती करण्यात आली. ही पथकं आयुक्त, अतिरिक्त आयुक्तांच्या थेट नियंत्रणाखाली कार्यरत राहणार आहेत. प्रत्येक पथकात कर अधीक्षक, वॉरंट अधिकारी व आवश्यक सहाय्यक कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. दररोज किमान पंचवीस मालमत्तांवर कारवाई करण्याचं उद्दिष्ट निश्चित करण्यात आलंय. वारंवार नोटिसा देऊनही मालमत्ता कर न भरणाऱ्या व्यावसायिक मालमत्तांवर जागेवरच जप्ती करून सील लावण्यात येणार आहे. गरज भासल्यास थकबाकीदार मालमत्तांचा लिलाव करण्याची कारवाई केली जाणार आहे. सध्या सुरू असलेल्या निवडणूक विषयक कामकाजासोबतच ही वसुली मोहीम समांतरपणे राबवण्यात येणार असल्याचं विनायक शिंदे यांनी सांगितलं. या संदर्भात महापालिका आयुक्त सत्यम गांधी यांनी नागरिकांना स्पष्ट इशारा देत जप्तीची कारवाई व नामुष्की टाळण्यासाठी थकीत मालमत्ता कर त्वरित भरावा असं आवाहन केलंय. कोणत्याही दबावाशिवाय सर्व थकबाकीदारांविरोधात ही मोहीम राबवली जाईल. तसेच कामात हलगर्जीपणा करणाऱ्या कर्मचाऱ्यांवरही कठोर कारवाई केली जाईल, असं आयुक्तांनी स्पष्ट केलं. जप्तीची कारवाई टाळण्यासाठी नागरिकांनी महापालिकेच्या नागरिक सुविधा केंद्रात किंवा ऑनलाईन पद्धतीनं थकीत मालमत्ता कर त्वरित भरून पावती जवळ ठेवावी, असं आवाहन महापालिका प्रशासनाच्या वतीने करण्यात आलंय. विशेष प्रतिनिधी, सांगली.